चला, हे माहिती आहे का तुम्हाला काय आहे? काय म्हणतात याला? इंग्लिशमध्ये काय म्हणतात याला? ashgard. हिंदीमध्ये सफेद पेठा. आग्रा मिठाई तुम्ही खाता, आग्रा मिठाई पांढरी पांढरी, ती याच्यापासूनच बनवलेली असते. आता हा थोडा कोवळा आहे. ओरिजिनल जर कधी समजा पूर्ण परिपक्व झालेला कोहळा असला तर याच्यावर पांढरा असा लेअर असतो, एक चुना लावल्यासारखं ते दिसतो. बऱ्याच जणांना वाटतं त्याला चुना लावलेलं, पण चुना लावलेला नसतो तो, वरतून त्याला ॲटोमॅटिक नेचरने एक कोट केलेला असतो. तर कोहळा हा पूर्वी आवळा, कोहळा देऊन आवळा काढला असं म्हणायचं ना, म्हण आहे, आवळा देऊन काढला का कोहळा देऊन काढला? आवळा देऊन कोहळा काढला अशी म्हण आहे, बरोबर. तर कोहळा जो आहे तर हा किडनी स्टोनसाठी सांगतो, तुमच्याकडे येतो. आता मध्ये नका बोलू, मग मी जेव्हा विचारेल तेव्हा तुम्ही सांगा तुम्हाला काय काय आणखी फायदे माहिती आहे, विचारलं का त्यावेळेस मग तुम्ही सांगा. तर कोहळा हे माझ्या दृष्टिकोनातून जगातलं सगळ्यात एनर्जेटिक फळ आहे. हे सगळ्यात एनर्जेटिक. पूर्वीच्या काळी काय करायचे, याला यज्ञामध्ये दान द्यायचे आणि आणखी काय ब्राह्मणाला याला दान द्यायचे पूर्वीच्या काळी. त्यांना याचं महत्त्व माहीत होतं. म्हणून आज जर का तुम्ही जर म्हटले की बुद्धिमत्तेच्या बाबतीत देवेंद्र फडणवीसला चॅलेंज आहे का आज? आहे का सांगा तुम्ही. तर हा अतिशय बुद्धिमत्ता वाढवणारा फळ आहे. आपल्याला विनोदाचा भाग सोडा, पण अतिशय बुद्धिमत्ता वाढवणारं फळ आहे. मेंदूच्या सर्व विकारामध्ये खूप चांगलं काम करणारं फळ आहे. डोळ्याच्या विकारामध्ये चांगलं काम करणारं फळ आहे. या ताई म्हटल्या मुतखडा. आता मुतखडा कशामुळे होतो? ज्यावेळेस तुमची अन्नपचन संस्था खराब होते त्यावेळेस तुमच्या शरीरात युरिक ॲसिड वाढतं. युरिक ॲसिड वाढल्यानंतर तुमचं जे आहे ते शरीरातले सांधे पकडायला लागतात, तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब होतं आणि युरिक ॲसिड वाढल्यामुळे मुतखडा पण किडनीमध्ये तयार व्हायला लागतो. युरिक ॲसिड हे किडनीने बनवणारं एक रसायन आहे. युरिक ॲसिड कमी करण्यासाठी कोहळा सगळ्यात महत्त्वाचं काम करतो, म्हणून तुमचा मुतखडा पण हे बाहेर काढण्यासाठी काम करतो. आता याचा ज्यूस कसं बनवायचं? आता याला काय करायचं, याची सालवरची म्हणजे याला कापून घ्यायचं, वरची साल काढून फेकायची, पांढरा भोपळ्यासारखा बियाचा भाग असतो तो काढून फेकायचा, मधला पोर्शन वापरात घ्यायचा. याला कद्दूकस करायचा, किसल्यानंतर याच्यातून पाणी निघतं. कद्दूकस केल्यानंतर याच्यातून जे पाणी निघतं ते झालं तुमचं कोहळ्याचं ज्यूस. त्याला कुठलीच चव नसते, म्हणून त्याच्यात थोडं लिंबू, थोडं मीठ आणि जर कधी तुम्हाला डायबिटीस असेल गुळ किंवा मध टाकून ते ज्यूस रोज सकाळी उपाशी पोटी तुम्हाला घ्यायचं असतं. काय फायदा कराल तर तुमचं नॅचरली बॉडीला डिटॉक्स कराल, रक्तातलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रित कराल, तुमचं पोट साफ होत नसेल तर पोट साफ व्हायला लागेल. मेंदूचे तर त्याचा आकार कसा आहे, मेंदूसारखा आहे, तुमच्या डोक्यासारखा आहे, म्हणून डोक्यासाठी ते अतिशय उपयुक्त फळ आहे. आणि डोकं जर शांत झालं, मन जर शांत झालं तर तुमचं पूर्ण शरीर हे निरोगी झालं. पूर्ण रक्तवाहिन्यातला घाण कचरा हा सगळा बाहेर काढतो तो.
आलं लक्षात? आता कुणाला आणखी काय फायदे माहिती याचे?
हृदयासाठी पण आहे म्हणतात.
हृदय तेच झालं ना, रक्त शुद्ध झालं म्हणजे तुमचं कोलेस्ट्रॉल नॉर्मल झालं, हृदय नॉर्मल झालं, बीपी नॉर्मल झालं तुमचं.
तेच कोलेस्ट्रॉल. कोलेस्ट्रॉल.
आणखी आणखी काय माहिती तुम्हाला?
थोडक्यात सगळ्याच आजारांवर आहे.
थोडक्यात म्हणजे हे जगातलं सर्वात एनर्जी देणारं, सकारात्मक एनर्जी देणारं फळ आहे. म्हणून याला लटकवण्यासाठी याला त्यांनी हे दिलेलं आहे, हे दरवाजात लटकवतात. मग दरवाजात नुसतं लटकवल्याने जर एवढी सकारात्मक एनर्जी आपल्याला मिळणार असेल, आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाणार असेल, तर तेच फळ जर कधी तुमच्या शरीरात त्याचा रस जर गेला तर किती फायदा होईल हे तुम्ही रिअलाइज करा. आता आणखी कोणाचा काही प्रश्न आहे याच्याविषयी?
उपाशी पोटी घ्यायचं का?
उपाशी पोटी घ्यायचं, सगळ्यात चांगला फायदा करल.
मग तो पीस केलेला ते सगळं मिक्सर मधून काढायचं का फक्त रस घ्यायचा?
कसं आहे?
मिक्सरमधनं पण काढू शकता सर तुम्ही.
नाही, आता काय करायचं आणखी एक सांगतो. याला तुम्हाला मी पहिले सांगितलं, याला कापायचं, याचे चार, आता हा छोटा आहे, याचे चार भाग करायचे.
हा, पूर्ण
एका व्यक्तीसाठी एक भाग आज घ्यायचा, एक उद्या, एक परवा, नंतर पुन्हा दुसरा कापायचा. पण आता याचा एक आणखी एक पदार्थ बनतो, तो म्हणजे काय, आता आज तुम्हाला याची कोहळ्याची कोशिंबीर तुम्हाला मिळणार आहे. तर याच्यात काय करतो आपण, याची साल काढतो, त्याला कद्दूकस करतो, त्याच्यातला रस काढून घेतो, त्याचा ज्यूस तुम्हाला प्यायला देतो. आणि मग जो कद्दूकस केलेला जो हे असतो, किस असतो, त्या किसामध्ये समप्रमाणात काकडी टाकतो, त्याच्यात थोडं दही टाकतो, दही टाकून त्याची कोशिंबीर बनवतो आणि ती कोशिंबीरमध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट टाकतो. अतिशय उत्कृष्ट आणि एवढी सॉलिड ती कोशिंबीर लागते की तुम्हाला ती आज खाल्ल्यानंतरच तुम्हाला त्याचा अनुभव घेता येईल. कोशिंबीर पण छान बनते.
सर, लोगी सारखी भाजी केली तर
पण ते ठेवतील का कापल्यावर?
करू शकता, काय अडचण नाही.
तसं चालतं ना?
एक एक फोड रोज.
भाजी टाकतो आपण वरण.